नमस्कार, KTVच्या कोकण वार्तामध्ये मी मैथिली जाधव आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात रत्नागिरीत काढण्यात आला हिंदू गर्जना मोर्चा. भंडारी समाजाचे पुनर्वैभव प्राप्त करण्यासाठी एकसंघ होऊया, केंद्रीय मंत्री नामदार श्रीपाद नाईक यांचे प्रतिपादन. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक बूथ सक्षम करण्यासाठी विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळ माने यांनी साधला कार्यकर्त्यांशी संवाद. आणि रत्नागिरीतील अभिनव वस्तू भांडार येथे सुरू आहे आकर्षक गणपती आणि मखर यांचे भव्य प्रदर्शन व विक्री. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. बांगलादेशमध्ये हिंदू आणि देशात हिंदू मुलींवर होणाऱ्या अत्याचार विरोधात रत्नागिरीत हिंदू समाजातर्फे हिंदू गर्जना मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील मारुती मंदिर येथून निघालेल्या या मोर्चात हिंदू समाजातील बंधू भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
भूल नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है। भारत माता की, भारत माता की।
सगळ्या हिंदूंना आवाहन आहे, हा मोर्चा सकल हिंदू समाजासाठी आहे. सर्व हिंदूंनी याच्यामध्ये
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
मला पूर्ण आणि राज्यात दर 2 दिवस 3 दिवस आड एक घटना घडते. ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याच्यासाठी सर्व हिंदूंनी एकत्र येऊन या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्व दुकानदारांना, सर्व फाशी द्या, फाशी द्या, बलात्कारांना फाशी द्या,
फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
मारुती मंदिर ते जयस्तंभपर्यंत निघालेल्या या भव्य मोर्चात विविध घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या हिंदू गर्जना मोर्चामुळे अनेक व्यापाऱ्यांनी दुकाने बंद ठेवून या मोर्चाला पाठिंबा दर्शवला. हा मोर्चा जयस्तंभ इथे आल्यानंतर सभेत रूपांतर झाले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सभेला संबोधित केले.
नमस्कार. आज रत्नागिरीमध्ये जागृत हिंदू समाजाच्या वतीने एक भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. बांगलादेशमध्ये जे हिंदू धर्मियांवरती जे अत्याचार केलेले जात आहेत, जे मंदिरांची तोडफोड केली जात आहे, त्याचा निषेध करण्यासाठी, याचबरोबर आज रत्नागिरीमध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत, म्हणजे एका मुलीवरती अतिप्रसंगाचा बलात्काराचा प्रयत्न झालेला आहे, असे अनेक गुन्हे या महाराष्ट्रामध्ये घडतायत. लव जिहादच्या माध्यमातून सुद्धा आपल्या हिंदू मुलींवरती अत्याचार केले जात आहेत. तर या सगळ्या घटनांचा निषेध करण्यासाठी आज या मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. याचबरोबर ज्या गोहत्या महाराष्ट्रभर होत आहेत, एवढंच नाही तर रत्नागिरीमध्ये सुद्धा या गोहत्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. याशिवाय जे अनधिकृत भोंगे, या भोंग्यांचा मोठ्या प्रमाणात आवाजाचा त्रास हिंदूंना होतोय. असे अनेक विविध विषय या अनुषंगाने या मोर्चामध्ये याचा निषेध केलेला आहे. आणि प्रशासनाला आम्ही एक विनंती केलेली आहे की हे जे काही अनधिकृत जे भाग चाललेले आहेत त्याच्यावर तुम्ही कठोर कारवाई करा.
याच्यामध्ये आम्ही एक सांगू इच्छितो की आज हिंदू महिलांवरती मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहेत. 2019 ते 2021 सालामध्ये जवळपास 3 वर्षामध्ये 1 लाख हिंदू महिला आणि मुली गायब झालेल्या आहेत महाराष्ट्रातून. यांचं पुढे काय झालं याचा तपास केला पाहिजे अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतोय. रत्नागिरीचा जो प्रकार झालेला आहे त्याच्यामध्ये जो कोणी दोषी असेल त्याला कठोरात कठोर ही शिक्षा झाली पाहिजे अशी पण आमची या मोर्चाच्या माध्यमातून मागणी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमची माता भगिनी सुरक्षित राहिली पाहिजे, आमच्या गोमाता सुरक्षित राहिल्या पाहिजेत, आमचे मंदिरे सुरक्षित राहिले पाहिजेत, आमचे हिंदू सुरक्षित राहिले पाहिजेत, याच्यासाठी संघटित होण्याची आवश्यकता आहे. आणि या पद्धतीने या सर्वांना सरकारने संरक्षण द्यावं, पोलीस प्रशासनाने सुद्धा याला संरक्षण द्यावं अशी या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत. धन्यवाद.
भंडारी समाजाचे महाधिवेशन नुकतेच रत्नागिरी येथे पार पडले. या अधिवेशनाला केंद्रीय ऊर्जा राज्यमंत्री श्रीपाद नाईक यांची उपस्थिती लाभली. रत्नागिरी येथील सावरकर नाट्यगृहात संपन्न झालेल्या अधिवेशनाला अखिल भारतीय भंडारी समाजाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर, रत्नागिरी तालुका भंडारी समाजाचे अध्यक्ष राजीव कीर, उपाध्यक्ष कांचन मालगुणकर, आशिष पेडणेकर, माजी नगराध्यक्ष मिलिंद कीर, उद्योजक रमेश कीर, प्रसन्न आंबुलकर, SB Maynak, Pushkaraj Kole, Vivek Narvekar, Rajesh Kocharekar, Sunil Bhongle आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रत्नागिरी तालुका भंडारी संघाचे अध्यक्ष राजीव कीर यांनी केले.
यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना नामदार श्रीपाद नाईक म्हणाले की भंडारी समाजात अनेक नररत्न निर्माण झाले आहेत. व्यापार, उद्योग, पोलीस, राज्यव्यवस्था, प्रशासन व्यवस्था यामध्ये भंडारी समाजाचा दबदबा होता. आजही विविध क्षेत्रात भंडारी बांधव चमकत आहेत, परंतु भंडारी समाज आपली ताकद, क्षमता आणि इतिहास विसरत चालला आहे. हा भंडारी समाज पुन्हा एकसंघ कसा होईल आणि समाजाला पुनर्वैभव कसे प्राप्त होईल याचा विचार आपण करणे आवश्यक असल्याचे मत नाईक यांनी यावेळी व्यक्त केले.
मला फरक फारसा जाणवत नाही, परंतु तो एवढंच जरा सांगायचं आहे, जी काय समाजाच्या संदर्भात जी काही प्रेरणा आहे, जी जागृती आपल्यामध्ये व्हायला पाहिजे, तिथं थोडीशी आपण इथं कमी करतो असं मला वाटतं. त्यामुळे ते भरून काढण्याचं काम तुमचं आहे. गरज पडली तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्ही तुमच्या हाकेबरोबर आम्ही इथं पाहिजे तेव्हा येऊ आणि या सगळ्या गोष्टी पुढे नेऊ, एवढं मी तुम्हाला सांगायला विनंती करतो. हो, कारण शेवटी इथं पाठवणं, परत जाणं हे सगळं चालू प्रक्रिया आहे. परंतु तुमच्या भगवान परमेश्वरावर तुमचा विश्वास असेल ना, आणि तो विश्वास सार्थ करण्यासाठी तुमची इच्छाशक्ती त्याची खूप गरज असते. आणि ती इच्छाशक्ती मला वाटत होतं की मी कोणाचं काही वाईट केलं नाही, त्यामुळे परमेश्वर सुद्धा निश्चितपणे या प्रसंगामध्ये मला मदत करणार. आणि त्याआधी मी अवघ्या 6 दिवसात परत माझ्या जवळजवळ 14 फ्रॅक्चर मला होते, तर 6 दिवसांनी मी चालायला लागलो आणि डॉक्टर सुद्धा अवाक झाले, असं कसं होऊ शकतं. परंतु हे सगळं परमेश्वराचे आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद त्याच्यामागे होते, हेच त्याला कारण होतं.
प्रसंग येतात, परंतु ते झेलण्याची ताकद परमेश्वर देत असतो आणि त्यामुळे त्याची भक्ती हे त्याच्यावर माध्यम आहे हे सगळं करण्यासाठी आणि ते सर्व काही तुम्हाला त्याच्यातून प्राप्त होतं.
भारतीय जनता पार्टी रत्नागिरीच्या विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्त्यांची संवाद सभा रत्नागिरी जिल्हा भाजप कार्यालयात विधानसभा क्षेत्र प्रमुख बाळ माने यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली.
आज साधारणपणे भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही सातत्यानं वारंवार भेटत असतो. काही दिवसापूर्वी रवींद्र चव्हाण साहेबांनी ठाणे येथे कोकणचे जे 15 विधानसभा आहेत आता रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या, त्यांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती आणि त्यानंतर परवा पनवेलला आमचे सहसंघटन मंत्री केंद्रीय भारतीय जनता पार्टीचे शिवप्रकाशजी आणि रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी बैठक झाली आणि त्यामुळे आगामी 2 महिन्याच्या कालखंडामध्ये कधीही विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टी प्रत्येक बूथमध्ये सक्षम होऊन पन्ना प्रमुख होऊन एक भारतीय जनता पक्षाच्या संघटनेचं जाळं चांगलं झालं पाहिजे. त्याशिवाय केंद्र सरकारच्या योजना, त्याच्यामध्ये लखपती दिदी ही योजना आदरणीय पंतप्रधानांनी घोषित केली आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब किंवा मध्य प्रदेशमधली जी लाडली बहिणा योजना होती त्याचं मराठीमध्ये लाडकी बहीण योजना होऊन दरमहा 1500 रुपये आपल्या भगिनींना मिळायला पाहिजेत या दृष्टीनं विविध योजना आहेत. सेल्फ हेल्प ग्रुपला, बचत गटांना त्या ठिकाणी नव्या योजना आणलेल्या आहेत. अशा अनेक इतर बांधकाम कामगारांना योजना आणलेल्या आहेत. भारतीय जनता पार्टी म्हणून ह्या योजना तळागाळामध्ये लाभार्थी पोहोचवाव्या या दृष्टीने आज प्रयत्न आहे. आणि आता आगामी या पुढच्या 8 दिवसामध्ये श्रावण महिना संपतोय, त्यामुळे भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीनं प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये आणि रत्नागिरी शहरामध्ये, रत्नागिरीचे जिल्हा परिषद गट विधानसभेमध्ये 11 आहेत आणि 12वं शहर आहे, असे एक 12 या ठिकाणी कार्यक्रम, मंगळागौर स्पर्धा, महिला भगिनींना उत्साह द्विगुणित व्हावा, त्यांच्या त्या ठिकाणच्या कला कौशल्याला एक व्यासपीठ मिळावं ही त्यामागची भूमिका आहे. असे कार्यक्रम आमचे भविष्यामध्ये सुरू आहेत. गणपती बाप्पाचं आगमन होतंय आणि त्यामुळे घरगुती गणेश सजावट स्पर्धा, सार्वजनिक गणपती सजावट स्पर्धा, त्याच्यानंतर नवरात्र येतोय, असे अनेक विषय त्या ठिकाणी आहेत आणि त्या संदर्भातली आजची ही बैठक होती.
यावेळी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत, शहराध्यक्ष राजन फाळके, जिल्हा सरचिटणीस सतेज नलावडे, महिला जिल्हाध्यक्षा सुजाता साळवी, ओबीसी जिल्हाध्यक्ष भाई जठार, निलेश आखाडे, प्रशांत डिंगणकर, महेंद्र मयेकर आदी उपस्थित होते. येत्या 2 महिन्याच्या कालखंडामध्ये विधानसभेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत. यासाठी भारतीय जनता पार्टी प्रत्येक बूथवर सक्षम करण्यासाठी कार्यकर्त्यांशी संवाद साधत असल्याचे बाळ माने यांनी यावेळी सांगितले.
रत्नागिरीमध्ये जी 2 दिवसापूर्वी एक दुर्दैवी घटना झाली होती, एका नर्सिंगच्या विद्यार्थिनीवर जो काही एक कटू प्रसंग घडला होता आणि त्याबद्दल समाज मनामध्ये अस्वस्थता आहे, एक असुरक्षितता आहे आणि अद्याप या संदर्भातले जे कोण आरोपी आहेत ते जेरबंद झालेले नाहीत. आणि म्हणून आज भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही 6 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक रत्नागिरीचे यांना आम्ही शिष्टमंडळ भेटून सांगणार आहोत की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे जे कोण आरोपी आहेत, नराधम आहेत, यांच्या मुसक्या आवळल्या गेल्या पाहिजेत. कारण आता जवळजवळ 72 तास उद्याला होतील, 48 तास पूर्ण झाले आणि त्या मला असं वाटतं आपलं पोलीस दल रत्नागिरीतलं अत्यंत चांगल्या प्रकारे सजग आहे. या राज्याचे गृहमंत्री आमचे माजी मुख्यमंत्री आणि आता विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, यांच्या नेतृत्वाखाली आमचं पोलीस दल आहे, गुप्तचर यंत्रणा आहेत, चांगलं काम करतायत. तेव्हा माझी या सगळ्या गृह विभागातल्या अधिकाऱ्यांना सुद्धा या निमित्तानं विनंती राहील.
रत्नागिरीतील अभिनव वस्तू भांडार यांच्यामार्फत पेण येथील मातीच्या आकर्षक गणेश मूर्तींचं भव्य प्रदर्शन आणि विक्री केंद्र मारुती मंदिर येथील KS Pawar complex येथे सुरू करण्यात आले आहे.
गेली 42 वर्ष आम्ही रत्नागिरीकरांना आकर्षक अशा गणेश मूर्ती देत सेवा करत आहोत. अतिशय माफक दरामध्ये आम्ही या मूर्त्या भाविकांना देत असल्याचे अभिनव वस्तू भांडारचे मालक प्रवीण जोशी यांनी KTVशी बोलताना सांगितले.
नमस्कार, मी प्रवीण पुरुषोत्तम जोशी, आपल्या सगळ्यांना ओळखणारा आणि अभिनव वस्तू भांडारचा आमचा व्यवसाय गेली 46 वर्ष मारुती मंदिर परिसरामध्ये चालू आहे. त्यामुळे दुकान घरासारखं आहे, प्रत्येक गोष्ट दुकानात मिळते. त्यामुळे लोकांच्या, ग्राहकांच्या पसंतीला उतरलेलं दुकान आहे आणि गेली 42 वर्ष मातीच्या गणपतीच्या मूर्ती आणून विक्रीचा व्यवसाय आमचा चालू आहे. गेली 42 वर्षामध्ये खंड नाही. सुरुवातीला किसान सेवा मंडळाचे प्लास्टरचे गणपती होते. पहिले 20-22 वर्ष आम्ही त्यांचे विकले. नंतर 20-25 वर्ष आम्ही आज पेणमधून गणपती आणतोय. पेणच्या हस्तकौशल्याच्या कलाकाराच्या हस्तकौशल्याने साकारलेले अतिशय सुंदर आणि रेखीव अशा गणेश मूर्ती आणि 1.5 महिना आधी त्या येतात, त्यामुळे लोकांना सोयीच्या होतात. फक्त जागा बदलते, मारुती मंदिर परिसरातच कुठेतरी जागा असते. यावर्षी KS Pawar मोठी बिल्डिंग झालेली आहे. वरची चष्म्याची दुकानं आहेत, आपल्या शिवाजीनगर आहे, मारुती मंदिरच्या हायवेलाच आहेत आणि हायवे टचच आहे. खाली उतार उतरल्यानंतर डाव्या हातालाच गणपतीचं मोठं दालन तुम्हाला पाहायला मिळेल. 1.5 महिन्यापूर्वी गणपती येतात, त्यामुळे लोकांना आपल्या पसंतीची मूर्ती गणपतीच्या पूजेसाठी घेऊन जाता येते. अतिशय माफक दरामध्ये 700 रुपयापासून 6000 पर्यंत, 1200, 1500, 2100, 2000, 2500 या पद्धतीच्या मूर्तीच्या किमती आहेत आणि सर्वांना सोयीची जागा आहे. आपण सगळ्यांनी गणपतीची मूर्ती बघण्यासाठी यावं आणि आपल्या आवडीच्या प्रमाणे मूर्ती घेऊन जावं.
दरम्यान गणेश मूर्तींसाठी लागणारे मखर फोल्डिंग स्वरूपात उपलब्ध असून गणेशाच्या पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य एकाच छताखाली अभिनव वस्तू भांडार येथे उपलब्ध असल्याने ग्राहकांनी खरेदीचा लाभ घ्यावा असे आवाहन संचालक प्रवीण जोशी यांनी केलं आहे.
या ठिकाणी मखरांची सुद्धा उपलब्धता आहे. फोल्डिंग मखरं आहेत, ॲक्रेलिकमध्ये आहेत, लॉंग लाईफ आहेत, म्हणजे कंटाळा येईपर्यंत तुम्ही ठेवू शकता, परंतु सगळी मखरं अतिशय रेखीव आहेत. 1 फुटापासून 3 फुटापर्यंत गणपतीच्या मूर्ती राहतील एवढी मोठी मखरं आहेत. आपण मुद्दाम बघण्यासाठी यावं. या ठिकाणी जसं गणपतीचं दालन आहे तसं अभिनव वस्तू भांडार, शहा कॉम्प्लेक्स, नाचणे रोड या ठिकाणी भव्य दुकान आहे, ज्या दुकानामध्ये सगळ्या प्रकारचं गणपतीचं साहित्य मिळतं, डेकोरेशन साहित्य मिळतं, गणपतीला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, पूजा साहित्यापासून उदबत्ती, कापूर, धूप, चौरंग, पाट, सगळे प्रकारचे खडे, गणपतीला लागणारे खडे असतील ते, आणि गणपतीला आवडीचा जो मोदक असतो तो मोदक, उकडीचा मोदक मागणीप्रमाणे पुरवला जातो. आणि मोदकाचं पीठ, बासमती मोदकाचं पीठ, वडापीठ, आणि यावर्षी हौसे असल्यामुळे हौशाला लागणाऱ्या सगळ्या लाडू, करंजा, चकली हे सगळ्या गोष्टी आपल्या तिथे उपलब्ध आहेत. आणि पिन टू पियानो असं आमचं दुकान आहे. दुकानचं वर्णन करायचं झालं तर दुकान आहे घरासमान, नाही नुसते सामान, प्रेम जिव्हाळा इथे अनुभवा, नाही नुसता देखावा, माल मोसमी असे घरगुती, जणू भासतो घरच्या प्रती, सदा वाटते चला दुकानी, भावमनीचा जनार्दनी. ह्या एका भावनेने लोकांशी जोडलेलं, लोकांच्या आश्रयाने, ग्राहकांच्या प्रेमाने उभं राहिलेलं दुकान आणि आपलं दुकान समजून लोक जिथे गणपती असतील तिथे येतात आणि आपल्या आवडीची मूर्ती बघतात. यावर्षी गणपतीच्या मूर्तीला डेकोरेट करण्यासाठी, खडे लावण्यासाठी, कद लावून ओरिजिनल कद, त्याच्यानंतर शेला, ह्या सगळ्या गोष्टी करून डेकोरेटिव्ह केलेले गणपती सुद्धा उपलब्ध आहेत. त्याचे ॲडिशनल चार्ज असतात, परंतु माफक चार्ज आहेत आणि आपल्याला हौसेला मोल नसतं, त्यामुळे हौसेने गणपती लोक घेऊन जातात आणि अशा पद्धतीच्या गणपतीच्या मूर्ती इथे करून मिळतात, त्या आपण घ्याव्यात. आणि पूर्ण मातीची गणपती आहे, शाडू मातीचे गणपती आहेत, गाईच्या शेणापासून, शेण मातीपासून बनवलेले सुद्धा तांबडे गणपती, तांबड्या मातीतले गणपती, गाईच्या स्प्रेचे गणपती, अशा पद्धतीचे गाईच्या सेवेच्या दृष्टीने सुद्धा गणपती आणलेले आहेत. शेजारी पण त्यांचा स्टॉल आहे गणपतीचा, तोही आपण बघावा आणि आपल्या आवडीप्रमाणे मूर्तीचा आपण मूर्ती चॉईस करावी अशी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. प्रत्यक्ष येऊन पहा ही आपल्या विनंती. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना गणपतीच्या येणाऱ्या गणेशोत्सवाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
आणि आता पाहूया अभिनव वस्तू भांडार येथे विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या आकर्षक गणेश मूर्ती आणि फोल्डिंग मखराचे प्रदर्शन.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. बांगलादेशातील हिंदूंवर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात रत्नागिरीत काढण्यात आला हिंदू गर्जना मोर्चा. भंडारी समाजाचे पुनर्वैभव प्राप्त करण्यासाठी एकसंघ होऊया, केंद्रीय मंत्री नामदार श्रीपाद नाईक यांचे प्रतिपादन. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक बूथ सक्षम करण्यासाठी विधानसभा क्षेत्रप्रमुख बाळ माने यांनी साधला कार्यकर्त्यांशी संवाद. आणि रत्नागिरीतील अभिनव वस्तू भांडार येथे सुरू आहे आकर्षक गणपती आणि मखर यांचे भव्य प्रदर्शन व विक्री. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.